ahmednagar शहरातील समाजवादी पार्टीच्या आंदोलनाला यश आलं असून त्यांनी केलेल्या मागणीनुसार लालटाकी ते भिंगारवाला चौक पर्यंतच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील मुख्य बाजारपेठेतील भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंतचा रस्ता हा अतिशय बिकट झाला होता. या रस्त्यावर चालणाऱ्या व्यक्तीला मोठी कसरत करावी लागत होती. अनेक वर्षांपासून या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंतचा रस्ता कामासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने वारंवार निवेदन देऊनही मनपा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने समाजवादी पार्टीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष अझीम राजे यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यासह मनपाच्या महासभेच्या सभागृहाबाहेर भीक मागो आंदोलन करत बेमुदत उपोषणाचा इशारा दिला होता. दरम्यान समाजवादी पार्टीनं केलेल्या या आंदोलनाची दखल मनपा प्रशासनानं घेत संबंधित भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंतचा रस्ता काम हाती घेत येथील नागरिकांना, प्रवाशांना चांगल्या प्रकारचा रस्ता उपलब्ध करून देण्यात आल्याने समाजवादी पार्टीच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.